आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार किशोर जैन यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. गावभेट प्रचार दौऱ्यात कार्यकर्त्यांसह नागरिकांचा सहभाग. नागोठणे रोशन पत्की. रायगड जिल्हा परिषदेच्या एकोणचाळीस नागोठणे जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार किशोरभाई जैन यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याचे काल शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी पाटणसई व हेदवली येथे झालेल्या त्यांच्या गावभेट प्रचार दौऱ्यात कार्यकर्त्यांसह स्वेच्छेने सहभागी झालेल्या नागरिकांच्या संख्येवरून दिसून आले. त्यांच्यासोबत सुकेळी पंचायत समितीच्या अठ्ठ्याहत्तर गणांमध्ये सौ योगिता विलास शिद हे उमेदवार असून त्यांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद लाभत आहे. गेली किमान तीस वर्ष नागोठणे विभागात सक्रिय सामाजिक कार्यकर्ते आणि विकास पुरुष व शिक्षण सम्राट असं नावलौकिक असलेल्या किशोर जैन यांचा गावागावातील सातत्यपूर्ण संपर्क आणि जनसामान्यांना सहज उपलब्ध सहज उपलब्ध असणारा नेता यामुळे त्यांचे गावागावात ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त स्वागत करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून जनसामान्यांमध्ये राहून त्यांची जी कामे मी करू शकलो त्यामुळेच मला हा प्रतिसाद लाभत आहे. माझ्या या सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थांसाठी, ग्रामस्थांच्या विकासासाठी, सामाजिक कार्यासाठी मी निवडणूक लढवत असून जनसामान्यांच्या पाठबळावरच मी नक्की निवडून येणार आहे, असा विश्वास किशोरभाई जैन यांनी व्यक्त केला आहे. सर्वप्रथम ग्रामस्थ महिला भगिनींनी किशोरभाई जैन यांचे स्वागत करून त्यांचे औक्षण केले. त्यानंतर किशोरभाई जैन यांनी मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब टके, शिवरामभाऊ शिंदे, सदानंद गायकर, सोपान जांभेकर, एकनाथ ठाकूर, मधुकर ठमके, महादेव मोहिते, चंद्रकांत गायकवाड, संतोष लाड, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
रिस्क असते ती खूप मोठी. आणि मग त्यांनी अनिकेत भाईंना पाठवले. मी सुद्धा समजदारीने त्यांना सांगितलं, खूप तळमळ करू नका, हा रस्ता लवकरात लवकर कसं पूर्ण होईल यासाठी मंत्रालयात इलेक्शन झाल्यानंतर एक बैठक लावा, त्याला रुंदीकरणासाठी जी काही जागा लागते त्याचं नियोजन करा, त्यासाठी सगळे ग्रामस्थ मदत करणार आहेत असा शब्द मी तुमच्या वतीने त्यांना दिलेला आहे. आपल्याला ऐनघर फाट्यापासून शिळोशीला निघायचंय. आताचा पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा शिळोशीला निघायचा आहे.
इकडे आपण पाली खोपोली रोडला निघणारच आहोत, पण हा जो रस्ता मध्ये असा अरुंद आहे, वीस लाख येत आहेत, परत जा खर्च होत आहेत समजत नाही, चाळीस लाख येत आहेत खर्च होत आहेत समजत नाही, पूर्ण डिझाईनच त्याची चांगली व्हायला पाहिजे. आणि म्हणून तो रस्ता त्या पद्धतीने मुख्यमंत्री सडक योजनेच्या नियमाप्रमाणे हा चांगला होणार आहे. आणि कायमचा आपला विषय, एकदा तो रस्ता झाला तर दहा वर्ष आपल्याला बघायला नको, ती क्वालिटी चांगलीच असणार आहे, त्याचे निकष आहेत, त्यामुळे तो रस्ता चांगलाच असणार आहे. आणि म्हणून आपण आपला गाव हा आत आहे असं वाटणार नाही. अगदी बसेस येतील, जाणाऱ्या बसेसची पण व्यवस्था आपल्याला करता करता येईल इकडे. अनेक गोष्टी त्याच्यामुळे रस्ता एकदा आला तर होतात. स्ट्रीट लाईट लागणार आहे ती पण त्याच्यामध्ये करता येईल. हा पूल पण आता खराब झालेला आहे, हा पूल पण मी बघितला तो अतिशय खराब झालेला, तो त्यात आहे, त्या रस्त्याच्या प्रोव्हिजन मध्ये तो पूल पण आहे. आणि म्हणून अद्ययावत असा रस्ता ही पहिली भेट मी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर आपल्या या तामसोली, हेदोली, ऐनघर आणि तिथल्या असणाऱ्या वाड्या यांच्यासाठी आहे, ही सुरुवात आहे. आता अजून तुम्ही मताच्या अधिकाऱ्यांनी मला निवडून पाठवलं तर बरेचसे विषय आपल्याला करण्यासारखे आहेत. रोजगाराचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, पाणी पुरवठ्याची लाईन आलेली आहे, या सुद्धा लाईनी मी तीस लाईनी तीस गावांमध्ये मंजुरी आणल्या होत्या. पण ह्या पाणी पुरवठ्यामध्ये ठेकेदारांची गडबड सगळी असते, पाणी पोचतच नाही शेवटपर्यंत.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.